Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपुर शिवाजी नगर येथील अभिषेक बेकरी आगेत भस्मसात, मात्र जीवितहानी नाही. नाशिक सातपुर शिवाजी नगर येथील अभिषेक बेकरीला पहाटे 4:30 वाजता शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत संपूर्ण बेकरी जळून खाक झाली. तसेच रात्री बेकरी कामगार यांना जळल्याचा वास येऊ लागला. त्यामुळे कामगारांनी लगेच मालकाला फोन करून सांगितलं, तर लगेच मालक घटनास्थळी पोहोचल्यावर आगीने रौद्र रूप घेतलं. त्यांनी विझविण्याचा प्रयत्न केला, पण यश आलं नाही. त्यावेळी त्यांनी अग्निशमक दलाला संपर्क साधून घटना सांगितली व अग्निशमक घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात कशी येईल त्यासाठी अतोनात प्रयत्न केले व आग काही तासात आग आटोक्यात आली. परंतु अभिषेक बेकरी तोपर्यंत संपूर्ण जळून खाक झाली होती. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोलभाऊ दिनकर पाटील व इंदुबाई नागरे यांनी घटनास्थळी भेट दिली. वंदे महाराष्ट्र TV media cameraman Ramchandra ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर येथे असलेली अतिशय जुनी अभिषेक बेकरी हिला पहाटे 4 वाजता MSCBच्या शॉर्ट सर्किटमुळे इंटरनल त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं. आज अभिषेक बेकरीला संपूर्णपणे आग लागली. परमेश्वराच्या कृपाने जाधव कुटुंबीय या ठिकाणी असतो, परंतु त्यांना कोणाला काही हानी झाली नाही आणि त्यांच्या कामगारांना सुद्धा काही हानी झाली नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं नुकसान झालं आहे. नाशिक महानगरपालिका आणि MIDCच्या फायर ब्रिगेडच्या बंबांनी ती आग विझवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि बऱ्याचशा प्रमाणात त्याला प्रयत्न आले आहे. आणि त्या ठिकाणी महापालिकेने दोन्ही 4 फायर बंब पाठवून तसेच MIDCचे पण फायर बंब ठिकाणी आलं. आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आजूबाजूच्या असणाऱ्या इंडस्ट्रीयलच्या सर्व कामगारांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केली आणि त्या ठिकाणी कोणाला काही हानी झाली नाही. परंतु अशा वेळेस काळजी घेतली पाहिजे.
छोट्याशा स्पार्कमुळे MSCBच्या त्यांच्या इंटरनल असलेल्या त्या ठिकाणी कनेक्शनमुळे तिथं स्पार्क झाला आणि त्याला सुरुवात झाली.
4:30च्या दरम्यानमध्ये वॉचमॅनचा रात झोपेला असताना फोन आला मला, तबामधून वास येतो आहे असा. मग मी उठून आलो, बघितलं तर ते थोडं थोडं होत होतं. मग आम्ही ते फायरच्या मध्ये माणसांना बोलवलं, 25-30 माणसं होते आमचे, पण आम्ही खूप प्रयत्न केला पण ते आग नाही राहू शकत, त्याच्यामुळे ते वाढत गेलं.
आग नेमकी कशामुळे लागली तुम्हाला?
Short circuit.
Short सर्किटमुळे.
CCTV कॅमेऱ्यांच्या ह्याच्यावर.
सकाळी पहाटे 5, 4:45च्या आसपास अभिषेक बेकरी शिवाजीनगर येथे आग लागल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार सातपूर केंद्राचा मोठा बाउजर आणि एक मल्टीपर्पज व्हॅन तसेच MIDCचा एक बंब होता, त्याप्रमाणे परत सिडकोचा एक बंब बोलून घेतला. असे 4 बंबाच्या सहाय्याने सदर लागलेली आग आम्ही कंट्रोलमध्ये आणलेली आहे. काही जीवितहानी वगैरे काही काही पुन्हा दुखापत झालेली नाही. आता थोडं धूर निघतोय, आग जवळजवळ विझलेली आहे 90%. त्यांचं धूर आता काही जे असेल खाली दबलेलं असेल माल मटेरियल वगैरे ते उकरून पाणी मारायचं, कुलिंग करायचं काम चालू आहे. आणि आग कशामुळे लागली काही सांगता येणार नाही, निश्चित कारण असं माहीत नाही.
आग नेमकी कशामुळे लागली साहेब?
आता आगीचं कारण निश्चित सांगता येणार नाही. पहाटेच्या सुमारास काहीतरी CCTV कॅमेरे शॉर्ट सर्किट असं म्हणतात मालक. CCTVमध्ये काहीतरी त्यांना फुटेज दिसत होते शॉर्ट सर्किट असा अंदाज त्यांचा आहे, पण आम्ही काही सांगू शकत नाही असं निश्चित कारण. त्यानुसार आमचं कार्य चालू आहे.
आपल्या किती किती अग्निशामक दलाच्या गाड्या किती आल्या साहेब?
जवळजवळ सातपूरच्या 2 आहे, एक सिडकोचे एक आणि MIDCचे एक, असे 4 बंब होते. 4 बंबाच्या सहाय्याने आग विझवण्याचं काम चालू आहे. आता जवळजवळ झालेलं आहे, थोडं धूर बाकी आहे, शेवटी कुलिंग काम चालू आहे.
धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.